ते चोरून नेले होते गळफोडीमध्ये ने, या गुन्ह्याचा तपास आमची एल सी पीची टीम त्याच्याबरोबर पोलीस स्टेशनची टीमने एकतर मिळून वरिष्ठ अधिकाऱ्याचे मार्गदर्शनामध्ये सुरू केला आणि या तपासादरम्यान सी सी टी व्ही त्याचबरोबर सीडीआर लोकेशन गोपनीय माहिती हे सगळा चेक करण्यात आला शेवटला गोपनीय माहिती आधारे आम्हाला काही सूत्र मिळाले त्या सूत्राच्या लिंक फॉलो करून आमची टीम जे आहे ते एक रेकॉर्डवरचा आरोपी चंद्रकांत अनंत माने उर्फ चंदू बाय बत्तीस वर्षे राहणार चाफेकर नगर झोपडपट्टी चिंच चिंचवड गाव पुणे याचे पर्यंत पोहोचले त्याची मध्ये समोर आला की त्यांनी त्याचे इतर साथीदारासोबत मिळून हे जे गुन्हा केला होता त्याचे दुसरे जे आरोपी आहे धनंजय हरीश काळे वय वीस वर्षे राहणार भारतनगर झोपडपट्टी चिंचवडगाव पुणे तिसरा आरोपी दीपक शिवाजी मेनके वय अडतीस वर्षे पाटेलाळी कर्जत जिल्हा रायगड कैलाशचंदर दगनलाल झाट वय चाळीस वर्षे राहणार स्वस्तिक विल्ला सेक्टर एकोणीस वाशी त्याच्याबरोबर हां ही जे चार आरोपी आहे आता हे अटक करण्यात आलेले आहे आणि या गुन्ह्यात चौतीस तोळे आठ ग्राम वजनाची सोन्याची दगड जे आहे रिकव्हर करण्यात आलेली आहे आणि दोन किलो ग्राम वजनाची चांदी ती पण त्याच्याकडून असा एकोण तीस लाखाचा माल जे आहे आमची टीमने रिकव्हर केला आहे या टीम मध्ये ते, ते पोलीस स्टेशनचे इंचार्ज श्री रामागिरे पुनी त्याच्या रामा बरोबर एल सी बी चे आमचे प्रभारी अधिकारी आ, कर त्याची टीम यामध्ये पी एस सावंत आणि त्याची टीम आहे आणि हे सर्वाने आ, एस डी पी ओ अमोल मांडवे आणि अडिशनल एस पी रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे पुन्हा गटकी सांगला हा टीमचा खूप खूप अभिनंदन आहे